नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सैफ अली खानचं जे प्रकरण समोर आलेलं आहे त्याच्यावरच्या हल्ल्याचं आमच्याकडे Sushil कुलकर्णींनी Video केला, अजूनही काही Video आलेले आहेत. आणि आमची नेहमीची अशी पद्धत आहे की ज्याची भरपूर चर्चा होते त्या विषयातला दुसरा पैलू आवर्जून समोर आणावा किंवा जे विषय दुर्लक्षित आहेत ते समोर आणावा. आता ह्याच्यातला जो एक पैलू आहे की आधी तो हल्लेखोर हिंदू कसा होता, कट्टरपंथी कसा होता, सगळं सांगितलं आणि जेव्हा कळलं की तो मुसलमान बांगलादेशी म्हणाल तर लगेच एकदम टांगा पलटी घोडे फरार. आता मी तुम्हाला हे उदाहरण देत नाही, हे तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी चर्चा केलेली. मी तुम्हाला जुने दोन तीन उदाहरणं आवर्जून देतो. म्हणजे हे जे काही ही जी फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी आहे ना, ते हरिश्चंद्राची फॅक्टरी नावाचा पिक्चर आला होता म्हणून मला ते तसं नाव द्यावं वाटलं की फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी, खोटा विमर्श. मी तुम्हाला जुनी आठवण करून देतो. रोहित वेमुला तुम्हाला आठवतं? आज सुद्धा बहुतांश जणांना विचारल्याच्या नंतर त्याची हत्या कशी झाली आणि काय आहे आणि त्याच्या पाठीमागं भाजप, एबीव्हीपी असे कसे होते हे सगळे सांगतात. प्रत्यक्षात काय घडलं माहिती आहे तुम्हाला? रोहित वेमुलानं आत्महत्या केलेली होती. हा रोहित वेमुला कम्युनिस्टांच्या विद्यार्थी संघटनेचा सदस्य होता आणि त्यानं जे पत्र लिहिलंय डेक्कन क्रॉनिकल नावाच्या वर्तमानपत्राने तेव्हा ते छापलं होतं. आपल्याकडच्या बदमाश पत्रकारांनी नाही छापलं की त्यांना असं पत्र कम्युनिस्टांच्या त्या पक्षाच्या पॉलिट ब्युरोला असं लिहिलं की ह्या पॉलिट ब्युरोमध्ये दलित का नाही? म्हणजे तो जो आक्षेप घेतो आहे कम्युनिस्टांच्या विद्यार्थी संघटना दोन आहेत त्या, ए I S F I आणि S F I, Student Federation of India आणि All India Student Federation, या संघटनाचा तो सदस्य असताना तो असं सांगतो आहे की या कम्युनिस्टांच्या पॉलिट ब्युरोमध्ये दलित का नाही आणि ती आत्महत्या होती. तेव्हा त्या आंध्र प्रदेशमध्ये भाजपचं सरकार नव्हतं, आजही नाही, आंध्रमध्ये नाही, तेलंगणामध्ये पण नाही, पण तरी दोष भाजपवरती का, तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे म्हणून. आणि गुजरातच्या प्रकरणात दोष पुन्हा राज्य सरकारवरती का, केंद्रामध्ये तेव्हा Congress चं सरकार होतं, मग त्याच न्यायानं तुम्ही असं का नाही म्हणलात? म्हणजे हे प्र-, कुठले तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे करायचं काय की बोंब शिव्या ज्या काही घालायच्या आहेत त्या कोणाच्या नावानं घालायच्या आहेत की त्या आपल्याला भाजपच्या नावानं घालायच्या. राज्यात त्यांचं सरकार असलं तर त्याच्या नावानं शिव्या घालायच्या, केंद्रात सरकार असलं तर त्याच्या नावानं शिव्या घालायच्या. दोन्हीही ठिकाणी जरी सरकार नसलं तरी हे सगळं आर एस एसचे डोकं कसं आहे. आणि ह्याच्या पलीकडे जाऊन राहुल गांधीचं तर वाक्यच आहे की आर एस एसचे लोक प्रत्येक ठिकाणी कसे घुसलेत, म्हणजे Congress मध्ये पण आर एस एसचे लोक घुसलेत असं त्यांना म्हणायचं. हे रोहित वेमुलाचं जे प्रकरण ठरवून ठरवून त्याला भाजपच्या विरोधामध्ये दलित विरुद्ध सवर्ण, त्याच्यामध्ये पुन्हा भाजप संघ असं पुन्हा रूप दिलं आणि हेच नॅरेटिव्ह ठसवल्या गेलं.
तुम्ही लक्षात घ्या की हे ठरून ठरवून, किंवा मी तुम्हाला आत्ता एक वर्षापूर्वीचं सांगतो, म्हणजे हे जे ही जी फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी आहे ना, बावीस जानेवारीला तिथीप्रमाणे अकरा तारखेला मला वाटतं काहीतरी एक वर्ष पूर्ण झालं, रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. एक तुम्हाला मी साधं सांगतो, तुम्ही आत्ताही जाऊन साधारणतः दहा बारा जानेवारी नंतरचे, दहा बारा जानेवारी दोन हजार चोवीसच्या नंतरचे लेख किंवा त्या दरम्यानचे लेख, यूट्यूबवरती भाषणं, प्रतिक्रिया सगळं चेक करून पहा की हे मुहूर्त कसा राजकीय आहे, हे ठरवून ठरवून कसं चालू आहे, याला बहुतांश हिंदूंचाच कसा विरोध आहे, शंकराचार्यांनी कसा विरोध केला, ही तारीख राजकीय असल्यामुळे आम्ही जाणार नाही, आम्ही नंतर जाऊ. मागच्या बावीस जानेवारीला बोललेले हे लोक, तुम्ही एक साधं तपासून पहा, मागची बावीस जानेवारी झाली, आता परत बावीस जानेवारी आलेली आहे. या वर्षभराच्या कालखंडामध्ये नंतर जाऊ म्हणणारे हे सगळे तथाकथित विरोधी पक्षाचे किती लोक राम मंदिरात गेले होते? राम आमच्या आस्थेचा विषय आहे आणि भाजपने आम्हाला शिकवायची गरज नाही, आम्ही जन्मतःच कसे हिंदू आहोत, सनातनी आहोत, आम्हाला कसं आमच्याबद्दल प्रेम आहे, ह्यांचं हिंदुत्व बेगडी आहे, शेंडी जानव्याचं आहे, दिखाऊ आहे, सगळं झालं. आमचं कसं असतं, आम्हाला कशी आस्था आहे, मी कसा रामनवमीचा उपवास करतो, माझी आई कशी होती, सगळ्या स्टोऱ्या तुम्ही ह्या तथाकथित विद्वान बुद्धिवंतांच्या तोंडून मागच्या वर्षी ऐकल्या असतील. एक वर्ष पूर्ण झालं, ह्याच्यातले किती लोक राम मंदिरला प्रत्यक्ष गेले अयोध्येमध्ये, त्यांनी आस्थेनं किंवा आपल्या म्हाताऱ्या आईला घेऊन गेलो, मी माझ्या वडिलाला घेऊन गेलो, सगळे पुरोगामी सांगतो मी, भाजप, मोदी, संघ, अमित शाह यांच्या परिवारातल्या कोणाबद्दल काहीच बोलत नाही. हे जे असं म्हणत होते मागच्या बावीस जानेवारीला की आम्ही ह्यांचं मानणार नाही, आम्ही आमच्या मनानं केव्हाही जाऊ, हे कोण आम्हाला बोलणार आहे, आमचा राम आहे, राम आम्हाला बोलवेल किंवा आम्ही जाऊ, सगळं सगळं तुम्ही साधं तपासून पहा, काही फार मोठा अभ्यास करायची गरज नाही. समाजवादी पक्षाचे नेते किती आणि कसे जाऊन त्या प्रत्यक्ष राम मंदिराला दर्शन घेतलं, Congress च्या किती लोकांनी घेतलं, कम्युनिस्टांच्या किती लोकांनी घेतलं, कोणी पहा तुम्ही. स्वतःला जे कोणी पुरोगामी म्हणून घेणारे आहेत त्यांचे सगळे मुखंड, त्यांचे सगळे बुद्धिवान, त्यांचे सगळे लिब्रांडू पत्रकार, विचारवंत, ह्याच्यातले किती जण हे बरं हे आपण म्हणालेले सांगतो बरं का, जे गेले नाहीत, जे काही बोलले नाही त्यांच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. जे असं म्हणाले होते तेव्हा की हे बोलणारे कोण, आम्ही आमच्या ह्याच्याप्रमाणे जाऊ, कधी जाता येऊ शकेल, आम्हाला काय फरक पडत नाही वगैरे, हे सगळे नंतर जे असं म्हणाले होते ते का नाही गेले? किंवा मी तुम्हाला अजून अजून पार त्याच्या जुनं उदाहरण सांगतो. दोन हजार दहाची गोष्ट आहे. ज्या शेतकरी संघटनेचं मी त्याच्याबद्दलची निष्ठा बाळगतो ते आमचे नेते शरद जोशी यांची पंच्याहत्तरी होती आणि त्यांच्या एक पंच्याहत्तरीचा कार्यक्रम रावेरी या गावी यवतमाळमध्ये होता. त्यावेळेस राम मंदिराचा एक निकाल येणार असल्यामुळे त्या दिवशी कर्फ्यू लावलेला होता.
त्याच्यामुळे त्यांच्या त्या स्मरणिकेचं काम करायचं जिथं होतं ते काम करायला मशीनचं अडचण होती, माणसं पाहिजे होते आणि ते बांगलादेशी मुसलमान पोरं होते ते कागदाच्या घड्या करणारे. तर ते अर्जंटमध्ये काम करून घ्यायचं असल्यामुळे तातडीनं आम्ही त्यांना म्हणालो, ते तयार झाले, त्यांनी काम केलं. त्यांनी फक्त एकच अट घातली होती, हेच मी खोटं म्हणजे फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी कशी असते. ते पोरं मुसलमान होते, बांगलादेशीची होते. आता हे बांगलादेशाच्याच पोरांनी हल्ला केलेला आहे ना म्हणून सांगतात. ते म्हणले भैया हम काम करते लेकिन हमारा रिक्वेस्ट है कि हमको वो जो हमारे रहने की जगह है खोली है, पाच सहा पोरं होते ते, वहां छोड़ दो आप अपनी गाड़ी में, नहीं तो हमको लोग पीटेंगे, हम काम करके देते हैं. त्यांनी काम केलं बिचाऱ्याने, दुपारी ते आटपलं, त्यांना आम्ही कार्गोमध्ये घातलं गाडीमध्ये आणि त्यांना त्यांच्या तिथपर्यंत नेऊन सोडवलं. तिथे ते काहीतरी राहत होते आणि ते काम करत होते. आता हे तथाकथित सो कॉल्ड पुरोगामी हे ज्या ज्या पद्धतीनं वातावरण फेक, दोन हजार दहाची गोष्ट आहे, राम मंदिरचा निकाल तर नंतर आला, त्याच्या संदर्भातला एक निकाल आधी आलेला होता आणि मग ते स्टेटस क्यू आणि वगैरे काय काय झालं ते सगळं. म्हणजे तुम्ही आधीच वातावरण असं करता, कर्फ्यू लावावा लागले होता तेव्हा तर. तेव्हा Maharashtra मध्ये कोणाचं सरकार होतं आणि केंद्रात कोणाचं सरकार होतं आणि अस्वस्थता, भीती ही मुसलमानांना मी सांगतोय, हे जे सांगतात ना बाकीचं, आताचं सरकार आल्याच्यानंतर सांगता, मी तुम्हाला दोन हजार दहाची गोष्ट सांगतो. हा जो खोटारडेपणा आहे, हे जे सगळं फेक नॅरेटिव्हची फॅक्टरी आहे, तुम्ही कितीतरी विषय घ्या बरं, हे तरी सेन्सिटिव्ह विषय झाले. तुम्ही आत्ताचं जे प्रकरण हिंडेनबर्गचं जे समोर आलं त्याच्यातला खोटारडेपणा आम्ही तुम्हाला सांगितला हिंडेनबर्ग रिपोर्टला. विकिलिक्स घ्या तुम्ही, पेगॅसिस घ्या तुम्ही, राफेलवरचं तुम्ही घ्या प्रकरण, सेंट्रल विस्टा बिल्डिंगच्या संदर्भातलं घ्या. जॉर्ज फ्लॉइड म्हणून एका काळ्या निग्रो माणसाचा ज्यानं दुकानात चोरी केली होती, पोलीस पकडून येत होते, त्यांना पोलीस पकडून येत असताना पोलिसांनी जी काही दंडेलशाही केली त्याच्या त्याच्यात गुदमरून त्याचा मृत्यू झाला. त्याच्यावरून इतकं वादंग माजवलं होतं अमेरिकेमध्ये, ब्लॅक लाईफ मॅटर्स म्हणून त्या नावाखाली. मग ते आपल्या इकडच्या दलितांना जोडलं आणि लगेच सुरू झालं. म्हणजे तिथल्या प्रकरणाची जोड यांनी इथल्या मोदी सरकारशी केली आणि कशी दलितांवरती दडपशाही चालू आहे आणि कसा अत्याचार चालू आहे सुरू. पुन्हा ते रोहित वेमुला प्रकरण जे मी आधी उल्लेख केला, प्रत्येक I I टीमध्ये त्या रोहित वेमुलाचे मोठे मोठे फोटो आणि ते सगळं हे करून टाकले. हेच लोक होते हे नॅरेटिव्ह पसरवणारे. म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये घ्या, हे ज्या पद्धतीचा खोटारडेपणा करतात. किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो, नोटबंदी दोन हजार सोळाची गोष्ट आहे. नोटबंदीच्या नावानं गळे काढणारे आज सुद्धा अग्रलेख लिहायला लागलेत, जेव्हा की त्या नोटबंदीच्या नंतर अर्थव्यवस्था जशी हे म्हणत होते तसं काहीच झालेलं नाही. कोरोनाच्या नंतर आपली अर्थव्यवस्था गोत्यामध्ये कशी येईल, त्याचे वाटोळं कसं होईल सांगणारे हे उत्तर देत नाहीत की त्याच्यानंतर एकोणीसची निवडणूक झाली, त्या नोटबंदीच्या नंतर कोरोनाच्या नंतरची गोष्ट म्हणाल तर पुन्हा चोवीसची निवडणूक झाली, लोकांनी त्यांचं काय कल द्यायचं ते हे म्हणतील तसं काहीच झालं नाही.
हे जो खोटारडेपणा करतात तो वारंवार उघडा होतो. फक्त मला हे सैफ अलीच्या प्रकरणातली एक चांगली गोष्ट ही वाटली की तातडीनं ते शोधल्या गेलं की तो कोण आहे. नसता हे फेक नेरेटिव्ह खोटी म्हणजे हे फॅक्टरी किती दिवस चालू शकले असते हे. त्याच्यावरची उसंतवाणी, सैफ नाही सेफ केला कोणी हल्ला, आव्हाडांनी कल्ला केला खूप. हिंदू नव्हता तो आहे शांतिदूत, सेक्युलर ऊत शांत झाला. त्यात पुन्हा आहे तो बांगलादेशी, झाली वेडी पिशी अवस्था ही. कुणाच्या नावानं पिटू आता छाती, लिब्रांडू रडती मुक्यानेच. आधी शोधा जात आधी जाणा धर्म, सेक्युलर वर्म ओळखाते. हिंदूनी मुस्लिम सवर्ण दलित, हंगाम गळीत द्वेषाचा हा. कांत पुरोगामी भाषा फायद्याची नाही कायद्याची जाणावेजी, नाही कायद्याची जाणावेजी. मी तुम्हाला अगदी इथं घडलेलं प्रकरण सांगतो. या छत्रपती संभाजीनगरमध्ये एका मुलीवरती बलात्कार झाला. शालेय मुलगी होती, त्या नावानं ते सगळे अस्वस्थ होते. इथल्या एका लोकल टी व्ही चॅनलने ते प्रकरण उतरायचं उचलायचं ठरवलं. कोणी त्याच्यावरती बाईट द्यायला तयार नाही. मी त्याच्यावरती बोललो, त्याच्या विरोधामध्ये आम्ही निदर्शनं केली, पोलिसांमध्ये केलो. नंतर आम्हाला अचानक लक्षात आलं, त्या मुलीच्या आजीनं हे लक्षात आणून दिलं. म्हणजे विरोधाभास सांगा काय ते, आम्ही बेगमपुरा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसलो की त्यांना पकडा म्हणून. तर शेवटी ती आजी, बलात्कार झालेल्या मुलीची आजी आम्हाला बाहेर घेऊन म्हणली की बाबा तुम्ही किती वेळ बसणार आहेत, ह्याच्यात काहीच होऊ शकत नाही, आम्हाला माहिती आहे. आम्ही जरी दलित असलो, मी तिची जात सांगत नाही दलितांमधली, तरी ज्यानं बलात्कार केला तो आमचाच आहे, त्याच्यामुळे ह्याच्या विरोधात कोणी बोलणार नाही. हे कटू सत्य मी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये अनुभवलेलं आहे. आणि मी ब्राह्मण, माझ्या बरोबरचा मदत करणारा तो माझा मित्र जो होता तो मराठा, आम्ही दोघंही नुसती बोंबाबोंब केली. जो पत्रकार होता तोही मराठा होता, पण ते दोघंही दलित असल्यामुळे दलित पुन्हा एकाच जातीचे. काहीच झालं नाही त्या प्रकरणामध्ये पुढं. जे काही त्या मुलीच्या घरच्यांना गप करण्यात आलं, तो मुख्याध्यापक तसाही रिटायरमेंटला आलेला होता, त्याची त्याची रिटायरमेंट झाली. प्रकरणाचं काय झालं पुढं माहिती नाही. हे या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी राहतो त्याच परिसरामध्ये, उस्मानपुरा उस्मानपुरा परिसरामध्ये घडलेली प्रत्यक्ष घटना आहे. हे जे सगळं सेक्युलर नॅरेटिव्ह पसरण्याचं, खोटं नॅरेटिव्ह पसरण्याची सेक्युलरांची जी ही फॅक्टरी आहे ना, ही इतकी बदमाश आहे की ते आधी सगळं बोलतील, पण जेव्हा कळेल, जेव्हा कळलं की नाही नाही हाही मुसलमानच होता आणि बांगलादेशी होता, सगळं कसं शांत शांत शांतता कोर्ट चालू आहे, तसं शांतता तथाकथित लिब्रांडूंचे आंदोलनं चालू आहेत. कारण की त्यांना करायचं काहीच नाही अशा प्रकरणामध्ये. हे असे फेक नॅरेटिव्हची ह्यांची जी फॅक्टरी आहे ती वारंवार, म्हणून म्हणलं ना की नशीब हे ताबडतोब नाव समोर आलं आणि ह्यांचं जे काय सगळा भंकसपणा होता तो उघड झाला. बघू आता पुढे अजून हे काय भूमिका घेतात. इथेच थांबूयात. धन्यवाद.